भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यात येणाऱ्या वरती पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना सध्या अक्षरशः नरकयातना भोगाव्या लागत आहेत. या पोलीस स्टेशनची इमारत ही भाड्याच्या घरात असून मागील पंधरा दिवसांपासून शेजारील घरातील पाईपलाईन फुटल्याने सतत दुर्गंधीचा त्रास पोलीस स्टेशनच्या आतपर्यंत पोहोचत आहे. या दुर्गंधीमुळे पोलीस कर्मचारी आणि अधिकारी वर्गाला श्वास घेण्यास अडचणी निर्माण झाल्या आहेत. परिणामी अनेक कर्मचाऱ्यांना तोंडावर रुमाल किंवा मास्क बांधूनच काम करावे लागत आहे. सध्या स्टेशनमध्ये एकूण एक्केचाळीस कर्मचारी व अधिकारी कार्यरत असून त्यांच्या अखत्यारीत एकवीस गावांचा परिसर येतो. गावकऱ्यांच्या तक्रारींवर तोडगा काढण्यासाठी दररोज नागरिक पोलीस स्टेशनमध्ये येतात. मात्र आता स्वतः पोलीस कर्मचाऱ्यांनाच रुमाल बांधून काम करावं लागणं ही गंभीर बाब आहे. या दुर्गंधीमुळे कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गावकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला विचारले आहे की जर या परिस्थितीत एखाद्या कर्मचाऱ्याचा जीव गेला तर त्याची जबाबदारी कोणाची? या संदर्भात भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन आणि जिल्हा पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची गरज असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. Shashikant Bhuyar, Maharashtra live news, Bhandara.
जे अ, मानसिक खच्चीकरण होत आहे आणि एक गडर लाईनची पाईपलाईन इथं फुटल्याची दिसून राहिली आहे. अ, मागील चार दिवसापासून पोलीस स्टेशनचे अनेक कर्मचारी यांच्या आरोग्यावर अ, हा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. अ, काय सांगाल तुम्ही यात?
नमस्कार, मी रितेश वास्तेक, माजी सभापती तथा पंचायत समिती सदस्य मोहाडी आणि प्रॉपर मी वैठी गावाच्याच रहिवासी आहे. बऱ्याच दिवसापासून आपण बघितले असाल की जेव्हापासून आपला वैठी गाव हा पोलीस स्टेशन झालेला, म्हणजे ठाणा झालेला आहे, तेव्हापासून हा किरायच्या घरात आहे. आणि आज हा किरायच्या घरात असून सुद्धा म्हणजे आज जो विभाग आपल्या जनतेला रक्षण करतो, आज तोच विभाग म्हणजे त्या जनतेच्या रक्षणासाठी धावून येतो, आज तोच विभाग म्हणजे दुर्लक्ष म्हणजे मोडल्या गेलेला आहे. आपण बघितलं असाल की या ठिकाणी जे खालून गटरची पाईपलाईन गेलेली आहे, म्हणजे हा जो पोलीस स्टेशन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी खालून गटरची पाईपलाईन गेली नाही आणि त्यामध्ये एवढा दुर्गंध वास येतो जेणेकरून त्यांच्या आरोग्याला इतका मोठा धोका आहे. कुठंतरी जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब यांनी याची दखल घेतला पाहिजे आणि हा जो पोलीस स्टेशन आहे कुठंतरी त्यांच्या हक्काची मालकीची इमारत या वैठी गावामध्ये बनायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे, जेणेकरून लोकांना जी अडचण होऊन निर्माण होत आहे, आपल्या पोलीस विभागाला अडचण निर्माण होत आहे, तो दूर करण्याचे काम या ठिकाणी होईल. म्हणजे आज जर विचार केला आपण तर त्या वासीमुळे बरेच पोलीस कर्मचाऱ्याचे आरोग्य दु म्हणजे खूप याच्यात आहेत, दुर्व्यवस्थेमध्ये आहेत, त्यांच्यावर खूप मोठा परिणामसुद्धा होऊ शकतो. एखादी त्याला कमी जास्त झाला तर याला जबाबदार राहणार कोण?
अरे भाई वेद, ये तुम्हारे गाड़ी पर इमरजेंसी क्यूआर कोड क्या है? मैंने इसे देखा तो कुछ अलग ही लगा।
हाँ हाँ अथर्व, ये हेल्प फॉर नीडी कंसेप्ट पर बनाया गया है। इसका मकसद है अगर किसी का एक्सीडेंट होता है या किसी को इमरजेंसी में मदद चाहिए तो आप तुरंत मदद कर सके।
लेकिन ये क्यूआर कोड कैसे काम करता है?
बहुत आसान है। जब भी आप इसे स्कैन करोगे तो लिंक ओपन होगा। यहां से आप एक्सीडेंटल इमरजेंसी बटन पर क्लिक करोगे तो सीधा परिवार वालों को मैसेज चला जाएगा कि इनका कहीं पर एक्सीडेंट हुआ है। साथ ही इसमें एम्बुलेंस सेवा के लिए डायल वन ज़ीरो एट और पुलिस इमरजेंसी के लिए डायल वन वन टू जैसे ऑप्शंस आएंगे। ये सीधे एम्बुलेंस और इमरजेंसी सेवाओं से कनेक्ट कर देता है।
ओ, तो इसका मतलब अगर कोई हाईवे पर एक्सीडेंट हो जाए तो हमें कहीं नंबर सर्च करने की जरूरत नहीं पड़ेगी।
बिल्कुल सही। ये आपके फोन के गूगल पे या फोन पे या कोई भी स्कैनर से भी फ्री में काम करता है।
इस इमरजेंसी स्कैनर को हमें अपने गाड़ी पे लगाना ही चाहिए ताकि लोगों की जान बच सके।
सही कहा अथर्व।
हमें ये जानकारी औरों तक भी पहुंचानी चाहिए ताकि ज्यादा से ज्यादा लोग इसका इस्तेमाल कर सके और किसी जरूरतमंद की मदद कर सके।
आप समझे मैंने ये स्कैनर अपने गाड़ी पे क्यों लगाया? आप सभी लोग अपनी गाड़ी पे स्कैनर लगवाए।